चिचोंडी पाटील येथील एकावन्न गुंठे जमीन चोरी प्रकरणी बारा वर्षानंतर सरोदे परिवाराला मिळाला मंत्रालयात न्याय. उपमुख्यमंत्री मा एकनाथ शिंदे यांच्या हस्ते दिला सातबारा. अहिल्यानगर तालुक्यातील चिचोंडी पाटील येथील धनगर समाजाच्या सत्तर वर्षीय महिला भगिनी कौसाबाई मारुती सरोदे यांच्या बहुचर्चित एकावन्न गुंठे जमीन चोरी प्रकरणी बारा वर्षापासून अनेक वेळा तलाठी कार्यालय, तहसील कार्यालय, प्रांत कार्यालय येथे उपोषण करूनही न्याय मिळत नसल्याने मागील नऊ महिन्यात दिवसभर संसार शेळ्या मेंढ्या घेऊन सरोदे परिवार व चिचोंडी पाटीलचे सरपंच शरद पवार यांनी अहिल्यानगर तहसील कार्यालय बे परिसरात बेमुदत आंदोलनाला बसले होते. या शेळी मेंढी घर प्रपंच घेऊन तहसील कार्यालयात केलेल्या अनोख्या आंदोलनाची जिल्हाभर जोरदार चर्चा झाली होती. अहिल्यानगर तहसील कार्यालयातील आंदोलनाची माहिती युवा नेते शिवसैनिक पांडुरंगजी दातीर यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना व गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांना दिली. गृहराज्यमंत्री कदम तात्काळ जिल्हाधिकारी व अहिल्यानगरचे तहसीलदार यांना संपर्क करून त्वरित योग्य कारवाईचे आदेश दिले. बारा वर्षापासून जमीन चोरी प्रकरणी प्रलंबित असणाऱ्या या प्रकरणाकडे संपूर्ण अहिल्यानगर जिल्ह्याचे लक्ष लागून होते. सदर गाव गुंडाने राजकीय हस्तक्षेप करून प्रशासनावर दबाव आणून बेकायदेशीरपणे कुठेही खरेदी खत न करता स्वतःच्या नावावर केलेली जमीन परत कौसाबाई सरोदे यांच्या नावावर करून देण्यास प्रशासन टाळाटाळ करत होते. उपमुख्यमंत्री व महागृहराज्यमंत्री यांनी या आंदोलनाची दखल घेताच आंदोलनस्थळी तहसीलदार साहेबांनी सदर जमीन कौसाबाई सरोदे यांच्या नावावर करण्याचा फेरफार दुरुस्तीचा आदेश दिला व अनेक दिवसांपासून सुरू असलेले घरप्रपंच शेळीमेंढी तहसील कार्यालयातील आंदोलन त्वरित थांबवले होते. याबाबत आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांचा धनगर समाजाचे प्रतीक असलेले घोंगडी, पिवळा फेटा, भंडारा देऊन सन्मान केला व सरपंच व सरोदे परिवाराने उपस्थित फलोत्पादन मंत्री भरतशेठ गोगावले, उद्योगमंत्री उदय सामंत, आमदार चित्राताई वाघ या सर्वांचे ऋण व्यक्त केले. सरपंच शरद पवार यांनी उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, गृहराज्यमंत्री योगेश कदम, युवा नेते शिवसैनिक पांडुरंग दातीर, अहिल्यानगरचे प्रांत सुधीर पाटील, अप्पर तहसीलदार स्वप्नील ढवळे, तहसीलदार संजय शिंदे व सर्व पत्रकार, सोशल मीडिया बांधवांचे आभार मानले. यावेळी कौसाबाई सरोदे, सूर्यभान सरोदे व त्यांचे परिवार, सरपंच शरद पवार, चंद्रकांत पवार, अभिषेक कदम, युवराज हजारे, किरण मोरे आदी मंत्रालय मुंबई येथे उपस्थित होते. प्रतिनिधी महेश कांबळे.
काळ्या नभाचा तू ध्रुव तारा, पिऊन घेणे अंधार सारा.
जोपर्यंत न्याय देणार नाही तोपर्यंत या ठिकाणी उठणार नाही.
वटून बळसारे वाट पाहू दे काही दिशा थांबायचं नाही.
लढत जा लढत जा, थांबायचं नाही.
वाढदिवसाच्या दिवशी भाईंशी बोलणं झालं होतं. उदय सामंत साहेबांनी करून दिला होता. सावंत साहेब आज दिल्लीला आहेत ना, त्यांना मी सांगितलं दादांच्या शिंदे साहेबांना भेटतोय, ते म्हणे अरे तू भेट, माझा निरोप दे.
सांगतो ना.
या. या.
तिकडे बघा, तिकडे बघा. धन्यवाद. तुमचे ग्रामस्थ नगर तालुक्याच्या हो.
नाही, सरपंच म्हणून छान काम केलं. अभिनंदन तुमचं.
हो, संपूर्ण तालुक्यात चर्चा आहे. नऊ दिवस आतापर्यंत पाच उपोषण केले होते, पण सातबारा लावा नावावर लावायला तयार नव्हते.
हा. हा.
गावठाणातली जमीन.
हा हा
हो, आणि त्या अ, दरम्यान काय होतं, तिचं घर पाडलं होतं आणि नऊ दिवस अ, घर, शेळ्या, मेंढ्या, प्रपंच घेऊन तहसील कार्यालयात राहत राहत होते. आणि ज्यावेळेस दाते साहेबांनी तुमचे संपर्क केला, आम्हाला पंधरा मिनिटात आदेश मिळाला.
हो. हो, अरे वा.
हो. आणि कालच उतारा तयार झाला आणि तुम्ही वेळ दिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप आज महाराष्ट्र राज्याच्या मंत्रालयामध्ये आज आलेलो आहेत आणि त्याचं मुख्य कारण असं आहे, चिचोंडी पाटील अहिल्यानगर तालुक्यातील या ठिकाणी मागील बारा वर्षापासून कौसाबाई मारुती सरोदे या धनगर समाजातील महिलेच्या या परिवारावर खूप मोठा अन्याय झाला होता.
होय. नाही, नाही, बसा, बसा, चहा घेऊन.
त्यांची एक्कावन्न गुंठे जमीन बेकायदेशीर गावगुंडांनी स्वतःच्या नावावर लावली होती आणि त्या ठिकाणी तिचं त्या क्षेत्रातलं घर पाडून त्या जमिनीवर ताबा मारला होता. त्या सदर बाबी संदर्भात सरोदे परिवाराने आम्ही तीन वेळा या ठिकाणी आंदोलन केलं होतं आणि या ठिकाणी आंदोलन करून सुद्धा न्याय मिळत नव्हता. एकवी तब्बल मागील महिन्यात नऊ दिवस शेळ्या मेंढ्या घर प्रपंच घेऊन या ठिकाणी त्या त्या ठिकाणी राहत होत्या आणि या बा संदर्भातली गंभीर दखल घेत राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना ही नगरचे युवा नेते पांडुरंगजी दाता दातीर यांनी एक सदर प्रसंग सांगितला आणि त्याबाबत त्यांनी तत्काळ गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांना तत्काळ माहिती दिली आणि या ठिकाणी त्यांनी तत्काळ अहिल्यानगरचे जिल्हाधिकारी त्याचबरोबर अहिल्यानगर तालुक्याचे तहसीलदार यांच्याशी चर्चा करून तत्काळ योग्य ती कार्यवाहीचे आदेश दिले. लगेच त्यांना त्या ठिकाणी नवव्या दिवशी न्याय मिळाला आणि या ठिकाणी आज एकनाथ शिंदे साहेबांनी या ठिकाणी बोलून त्यांचा उतारा सातबारा देऊन या ठिकाणी सन्मान केला आणि सरोदे परिवार आणि आमच्या चिचोंडी पाटील ग्रामस्थांच्या वतीने धनगर समाजाचे प्रतीक घोंगडी, भंडारा, काठी देऊन या ठिकाणी शिंदे साहेब आणि योगेशदादा कदम गृहराज्यमंत्री यांचा सुद्धा या ठिकाणी सन्मान केलेला आहे. त्यांचे मी चिचोंडी पाटील ग्रामस्थ आणि सरोदे परिवाराच्या या कार्याबद्दल या ठिकाणी सन्मान केलेला आहे. त्यांचे मी चिचोंडी पाटील ग्रामस्थ आणि सरोदे परिवाराच्या या कार्याबद्दल, या सहकार्याबद्दल आभार मानतो. धन्यवाद.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.